नमस्कार. शिवसेना शिंदे गटाकडून भाजपच्या मदतीने ऑपरेशन टायगर सुरू होणार असल्याची चर्चा सुरू आहे. शिवसेना ठाकरे गटाचे सहा खासदार आणि काही आमदार शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू आहे. एकीकडे ठाकरे गट फुटण्याची चर्चा सुरू असताना आता धाराशिवमधील खासदार ओमराजे निंबाळकर हे शिंदे गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा सुरू आहे. धाराशिवमध्ये जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडल्यानंतर या चर्चांना उधाण आले आहे. शिंदेच्या ऑपरेशन टायगरची चर्चा सुरू असताना दुसरीकडे आता स्वतः खासदार ओमराजे निंबाळकर यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. धाराशिवमध्ये नुकतीच जिल्हा नियोजन समितीची बैठक पार पडली. या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत राष्ट्रवादीचे आमदार विक्रम काळे यांनी महायुतीकडून पालकमंत्र्यांचं स्वागत केलं. यावेळी प्रताप सरनाईक यांनी आमदार कैलास पाटील यांना खुणावत आणि ओमराजे निंबाळकर यांच्याकडे बोट दाखवत ओमराजे निंबाळकर महायुतीचेच असल्याचं वक्तव्य केलं आहे. त्यानंतर धाराशिवमधून ठाकरेंना धक्का बसणार असल्याची चर्चांना उधाण आलं आहे. खासदार ओमराजे निंबाळकर यांनी म्हटले की एक वेळा आमदार, दोन वेळा खासदार उद्धव ठाकरे यांच्यामुळेच झालो. आता त्यांच्या संकटकाळात सोडणार नाही. जिकडे खोबरे तिकडे चांगभलं हे सध्याचं राजकारण आहे, पण मी त्यापैकी नाही, असेही त्यांनी म्हटले आहे. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीबाबत त्यांनी सांगितले की निवडणूक संपली की राजकीय विरोध संपतो. विकासाच्या मुद्द्यावर आम्ही कालच्या बैठकीत खेळीमेळीने होतो. आता तलवारी घेऊन लढावे का, मग विरोध वाटेल, असा उपरोधिक सवालही खासदार ओमराजे निंबाळकर यांनी केला आहे. बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्यामुळे एक वेळा आमदार, दोन वेळा खासदार झालो. त्यांना संकटकाळात सोडणार नसल्याचे सांगत खासदार ओमराजे निंबाळकर यांनी पक्ष सोडणार नसल्याचे स्पष्ट केले आहे. एवढंच नाही तर आमदार कैलास पाटील हे देखील निवडणूक निकालानंतर शिंदे गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा सुरू झाली होती. या चर्चांवर कैलास पाटील यांनी यावर मौन तोडत स्पष्ट भाष्य केलं आहे. कैलास पाटील यांनी म्हटले की सत्ता गेली म्हणजे आम्ही पक्ष सोडणार नाही, आम्ही संघर्ष करू आणि पक्ष वाढवू, असा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. कैलास पाटील यांनी पुढे म्हटले की ठाकरे गटात कुठेही अस्वस्थता नाही. आम्ही का आम्ही कालही ठाकरेंसोबत होतो आणि उद्याही ठाकरेंसोबत असू, असं कैलास पाटील यांनी स्पष्ट केलं आहे.